Shivsena वो काम नहीं करती जिससे खुदा मिले, Shivsena वो काम करती है जिससे गरीबों का दुआ मिले, गरीबों का दीवा मिले. आपली निशाणी मशाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील महागावकर यांना मी विनंती करतो, आपण 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, या देशाला दोन छत्रपती देणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर आणि ज्या ज्या महामानवांनी आणि महापुरुषांनी या बहुजनांच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी आपलं आयुष्य वेचलं, त्या सर्व महामानवांना आणि या महामानवांसोबतच ही आपली भूमी संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीला आणि या संतांच्या सतशील परंपरेला देखील तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. संतांच्या परंपरेच्या आणि महापुरुषांच्या विचारांच्या जोरावर मराठा सेवा संघ नावाची इमारत ज्या युगपुरुषाने उभी केली ते युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, आमचे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष manojakhare, मंचावर उपस्थित असलेले आपले महाविकास आघाडीचे कृतिशील उमेदवार नागेश पाटील आष्टीकर, या तालुक्याचं ज्यांनी गेली 25-30 वर्षामध्ये नेतृत्व केलं, सहकारामध्ये या तालुक्याला घडवलं, उभं केलं, असे सहकार महर्षी म्हणता येईल आपल्या शब्दामध्ये, असे जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, जयप्रकाशजी मुंदडा साहेब, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्वच सुनील भाऊ काळे असतील, संभाजीदाजी असतील, या गावचे माजी सरपंच असतील, चालू सरपंच असतील, पंचकृषीतून आलेली सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य आणि सर्वच महाविकास आघाडीतील विविध पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांची नावं घेणं शक्य नाही, वेळेचं बंधन पाळतो. मित्र हो, महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रचार करण्यासाठी आपल्या समोर नागेश पाटील आष्टीकर एक धगधगती मशाल घेऊन आपल्या समोर आलेले आहेत. या देशातील सरंजामपणा घालवण्यासाठी, जाळून टाकण्यासाठी ही मशाल आपल्याला हाती घ्यायची आहे. या देशातील लोकशाही घडवण्यासाठी जे सरंजाम लोक समोर येत आहेत, जे तडीपार लोक समोर येत आहेत, यांना घालवण्यासाठी ही मशाल आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. या देशातील कष्टकरी, श्रमकरी आणि गरीब लोकांचं सरकार आणण्यासाठी ही मशाल आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. आणि या मशालीच्या माध्यमातून आपल्याला या इथल्या या मातीतल्या कष्टकरी, श्रमकरी, गरीब, दलित, मुस्लिम, vanchit सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतमजुरांचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला ही मशाल हातामध्ये घ्यायची आहे. आणि येत्या 26 तारखेला या मशाली समोरील चिन्ह दाबून, बटन दाबून एक नंबरला नागेश पाटील आष्टीकर यांचं नाव आहे आणि त्यांची निशाणी मशाल आहे. या मशालीला आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि जर आपण यावेळेस चुकलो तर येत्या काळामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं बटन दाबण्याची गरज सुद्धा पडणार नाही. कारण या देशामध्ये हुकुमशाही, या देशामध्ये सरंजामपणा लागू होणार आहे आणि संविधानाची अवहेलना सुद्धा या देशात होत आहे. प्रति संविधान देखील या लोकांनी तयार केलेलं आहे. ते संविधान कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचलं नसेल, परंतु मित्रांनो यामधून तुम्हाला एक बोध घ्यायचा आहे आणि आपल्याला आपलं संविधान टिकवण्यासाठी, घटना वाचवण्यासाठी, आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला या मशाली समोरील चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला हा उमेदवार निवडून द्यायचा आहे. खरं तर जो काय अजेंडा आहे, जे काय वचननामा आहे, त्या वचननाम्यामध्ये नागेश पाटील आष्टीकर असतील किंवा या महाविकास आघाडीचा जो काय वचननामा असेल त्यामध्ये अत्यंत चांगले आणि संविधानिक आणि संवेदनशील विषय घेतलेले आहेत, त्याला हात घालण्यात आलेला आहे. गेली 25 वर्ष झालं मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही वेळोवेळी रस्त्यावर उतरलो, रस्त्यावर लढाई केली, परंतु या देशामध्ये कुत्र्यांची जनगणना झाली, जनावरांची जनगणना झाली, परंतु जातीची जातीनिहाय जनगणना आजपर्यंत झालेली नव्हती. परंतु या महाविकास आघाडीच्या वचननाम्यामध्ये जातीची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे हा मुद्दा घेतलेला आहे. म्हणून आपल्याला या मशालीला मतदान करायचं आहे. ज्यावेळेस जातीची जातीनिहाय जनगणना होईल, निश्चितपणानं प्रत्येक घटकाला आरक्षण मिळेल आणि आरक्षणापासून आपण vanchit राहणार नाही. मराठा समाजालाही आरक्षण मिळेल आणि मुस्लिम समाजालाही आरक्षण मिळेल. ही संविधानिक बाजू जी आहे ती बाजू वचननाम्यातून मांडण्याचा प्रयत्न मशालीच्या माध्यमातून करतात. त्यामुळे आपल्याला मशालीला मतदान करायचं आहे. या देशामध्ये जी काही विघातक शक्ती वाढत आहे, विदूषित वारे वाहत आहे, या वाऱ्याच्या विरोधामध्ये तुम्हाला आम्हाला ही मशाल घेऊन उभं राहायचं आहे. गंगा की कसम, जमुना की कसम, ये ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी, सतलज का मुहाना बदलेगा. कर जोश में होश हो, कुछ तुम बदलो कुछ हम बदले, सारा जालिम का जमाना बदलेगा. एवढंच तुम्हाला बोलतो, बदलाच्या आणि परिवर्तनाच्या नेहमी तुम्ही साक्षी आणि सोबतीने राहिलेले आहेत. या कुरुंदा आणि परिसरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की या सुद्धा बदलाच्या वाऱ्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि मशाल आपण या ठिकाणी खंबीरपणाने पेटवली पाहिजे आणि नागेश पाटील आष्टीकर यांना निवडून देऊन लोकसभेमध्ये पाठवलं पाहिजे, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
निश्चित सतीशराव, तुमच्या मनात जी आग आहे ती इथल्या मनामनात आहे की सत्ताधारी माजरी व्यवस्था उचलून टाकण्याची आग प्रत्येकाच्या मनात आहे. तुझ्या मनात आग, माझ्या मनात आग, ये दोस्ता बंदूक भरू लाग, कारण तुमचं आमचं ध्येय एक असल्यावर हा देश वाचवण्यासाठी हा सगळा जनसमुदाय एका जागी आलेला आहे. त्यानंतर मी विनंती करतो महिला तालुका प्रमुख शिवसेनेच्या प्रीतीताई दळवी, माजी सरपंच करून द्यायचा कागद त्याच्यानंतर आलं त्याच्यावर.